डॉक्टर येऊ का?
आता आलेलेच आहे ना आतमध्ये, या बसा.
डॉक्टर काय झालंय, मला आहे ना भूक लई लागती आणि मी आहे ना लई जेवतो, त्यामुळं काय होतं मा वजन लई वाढू राहिलं.
बरं बरं बघू, हात काढा.
मला आहे ना काहीतरी असा उपाय सांगा बरं एक चांगला की माझं वजन. थांबा ना, मला आधी सांगून तर द्या ना. काय डॉक्टर आहे गाड्या, अरे आधी पेशंटला सांगू तर दे. मा वजन आहे ना लई वाढलंय.
माहिती मला कळालं, वजन वाढलंय तुमचं, हेच ना दिसतंय ते.
हा हा, पण ते कमी झालं पाहिजे.
हा हात काढा जरा, हात असं करा पुढं.
हं. हां. अरे डॉक्टर, अरे इकडं कुठं आहे डिग्री, कुठं इकडं लाविता तुम्ही?
डॉक्टर तुम्ही कमी आहे. हा मग शांत बसायचं, जास्त बडबड नाही करायची.
ये बड़ी अच्छी बात कही,
समोसे खाल्ले काय आज का आप्पे खाल्ले?
हां, आप्पे खाल्ले. तुम्हाला कसं काय कळलं डॉक्टर?
मग आपण एकदम स्टँडर्ड, एकदम हुशार डॉक्टर आहे, बरोबर आहे का नाही?
खतरनाक डॉक्टर आहे काय?
हा हे बघा काय करायचं, रोज सकाळी उठल्यानंतर एक लिंबू आणि एक चमचा मध घ्यायचं, पाण्यामध्ये मिक्स करायचं आणि ते प्यायचं.
बरं बरं बरं
चला आता निघायचं आणि लगेच या मला सांगायला परत काय रिझल्ट आहे.
बरं. किती महिन्यानी येऊ का पंधरा दिवसांनी?
तुम्हाला फरक पडलो रे, जा.
बरं. दोन महिन्यानंतर
काय पेशंट आहे राव, डोकं खाते नुसते. ना कधी डॉक्टर झाले ना माश्या मारत.
येऊ का डॉक्टर? डॉक्टर माशा मारीत बसला काय?
हो या या या.
अहो काय डॉक्टर, मा काय याचं वजन कमी झालं, दोन किलो वाढलंय उलट.
वजन कमी झालं का? कसं काय असं होईल?
मग मागच्या वेळेस तुम्ही म्हणे का लिंबू आणि मध पाण्यात टाकून हे करायचं म्हणे, चमचाभर मध आणि लिंबू.
बरोबर ना मग.
काय याचं बरोबर?
मग
दोन महिने झाली इथं तीन किलो लिंबू उडाले आणि दीड किलो मध उडाला, पण मा वजन कमी नाही झालं. निदान तेवढ्या पुरतं तर वजन कमी व्हायला पाहिजे होतं.
अहो अहो याच्यामध्ये माझा काय दोष आहे? याच्यामध्ये दोष तुमचा आहे.
बस काय
अहो तुम्ही लिंब कुठून आणले?
बाजारामधून
बाजारामधून. कशावर गेले?
गाडीवर.
पायी पायी जायचं होतं ना, मग वजन कमी झालं असतं का नाही? डोक्याचा वापर थोडा करायचा ना.
डॉक्टर तुम्ही ते सांगायला पाहिजे होतं ना, तुम्ही जबाबदारी आहे ना.
तुम्हाला समजत नाही का?
कास काय तुम्ही तर लिहून द्यायचं ना मला का पायी पायी बाजारला जाबो तुम्ही.
अहो मला तुमच्याकडे बघून असं वाटलं की तुम्ही हुशार आहे, शिकलेले आहेत.
मग तुम्ही आता घरून कशा आले, गाडीवर आले का पायी पायी आले?
पायी पायी.
बरं ते जाऊ द्या, आता दोन महिन्यात मा वजन तर काही कमी नाही झालं. मला आता नीट सांगा तुम्ही आणि पूर्ण लिहू, पूर्ण ट्रीटमेंट लिहून द्या मला.
एक मिनटं, लिंब आणायला पायी पायी जायचं. जा एक मिनटं, डॉक्टर समोर जास्त बडबड करायची नाही.
हां बरं
आणि तुम्ही जर एवढे हुशार असाल तर तुमचं वजन घरी कमी करायचं. आमच्याकडे कशाला येता? एकदम चुप. लिंब आणायला पायी पायी जायचं, बरोबर?
बरं. हां, आणि मग मध आणायला काय मवळ मवळ उळायला जाऊ काय मी आता?
आणि जंगलात जायचं.
त्या माश्या डसल्या मग मला
<laughs> हो ते पण एक प्रकारचं खूप चांगलं असतं, डसले पाहिजे कधी कधी माशा.
त्यांनी पण वजन कमी होतं का?
ये बड़ी अच्छी
हम्म.
अहो शुद्ध माणूस त्यांनी काय डॉक्टर आहे गडे.
बात कही।
धन्यवाद डॉक्टर.
हो हो फी तर द्या.
घ्या फीस तुमची, जा.
एक मिनिट इकडे.
काय?
कोणाला सांगू नका फक्त हे असं काही.
हां.
हा, एक तर पेशंट येत नाही दवाखान्यामध्ये, माशा मारीत बसावं लागू राहिले.
तुम्ही असले सल्ले जर दिले पेशंटला कसं काय पेशंट येईल?
हे बघा, तुम्हाला एकदा मी नाही का, हो हे बघा, तुम्हाला नाही का एकदा ही डिग्री ना मी कानात घालून द्यायला म्हणजे देते, तुम्ही कोणाला बाहेर सांगू नका की हे डॉक्टर अशी हुशार नाही, असं नाही तसं नाही.
मोवळ हुळा बाजारात पै पै जा. हं. हं.
चला एकदा बघा, कोणाला चान्स देत नाही मी, पण तुम्हाला देऊ राहिले.
बरं हां.
कसं वाटतंय बघा,
ए जी मंगल भवनया मंगल.
कसं वाटलं?